नमस्कार, मी अखलाक देशमुख. आपण पाहत आहात मातृभूमि न्यूज. आज काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यामध्ये शहराध्यक्ष युसुफभाई, माजी मंत्री अनिल पटेल, सेवा दलाचे विलास अवताडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या मोदी सरकारचं करायचं काय? किसानों के सम्मान में, कांग्रेस मैदान में! किसानों के सम्मान में, कांग्रेस मैदान में! हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा? काँग्रेस पक्षाचा. जिल्हा काँग्रेस कमिटीचा, शहर काँग्रेस कमिटीचा.
हा बुलंद आवाज कोणाचा? अरे शेतकऱ्यों के सन्मान में हा भाजप सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
जोर से बोलो, जोर से बोलो, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, ताकत से बोल, हल्ला बोल, हिम्मत से बोल, हल्ला बोल. बोलता क्यों नहीं? बोलना पड़ेगा. हल्ला बोल, बोल मेरे बहना, हल्ला बोल, ताकत से बोल, हल्ला बोल, हिम्मत से बोल, हल्ला बोल. बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
जोर जुलूम के टक्कर में, जोर जुलूम के टक्कर में, जोर जुलूम के टक्कर में.
या बीजेपी सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
आंदोलन जे आहे काँग्रेसचे, काय मागण्या आहे आपल्या?
आज सगळ्यात मोठी मागणी जी आहे शेतकऱ्याच्या संबंधी आहे. जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी यांना प्रदेश काँग्रेस कमिटीचे नानाभाऊ पटोले आणि आपले इन्चार्ज चेन्नीथला साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 25 तारखेला शेतकऱ्याच्या सन्मानासाठी, शेतकऱ्याच्या मागण्या घेण्यासाठी म्हणून आंदोलन करण्याची, धरणं धरण्याची आज आम्हाला तारीख सांगितलेली होती आणि त्यासंबंधी आज सर्व काँग्रेसचे लोक आज रस्त्यावर आलेले आहेत. खरं म्हणजे कालचं बजेट आपण पाहिलं असेल, शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये काही नाही आहे. MRPच्या किंवा MSPच्या बाबतीतले निर्णय हा त्यांनी घेतलेला नाही आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पोचलेले आहेत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी जी मागितलेली होती ती कर्जमाफी सुद्धा त्यांनी दिलेली नाही आहे. आज शेतकरी अडचणीत आहे. काही ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पाऊस होत नाही आहे, काही ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या बाबीमध्ये मागचे जर आपण वर्षाचं पाहिलं तर दुष्काळाचे पैसे मिळाले नाही, विमा कंपनीचे पैसे मिळाले नाही आणि जे नुकसान झालेले शेतकऱ्याचे त्याचा सुद्धा पैसा शेतकऱ्याला आजपर्यंत मिळालेला नाही आहे. केवळ केवायसीच्या नावाखाली शेतकऱ्यांना धोका द्यायचं काम आणि विमा कंपनीचे खिसे भरण्याचं काम ह्या शासनाने चालवलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून काँग्रेस नेहमीच रस्त्यावर येईल आणि शेतकऱ्याच्या हक्काची मागणी ही नेहमी करून घेईल, इतकी आम्हाला गॅरंटी आहे.
आज जो है कांग्रेस आक्रमक दिखाई दे रही है.
आज हमारे प्रांत अध्यक्ष नाना भाऊ पटोले जी और महाराष्ट्र के प्रभारी रमेश चेन्नीथला जी, इनके सूचने के अनुसार आज पूरे महाराष्ट्र में शेतकरियों के सम्मान में कांग्रेस आज रास्ते पे उतरी है. कांग्रेस की मांगनी है कि इस केंद्र सरकार, राज्य सरकार ने शेतकरियों का सरसकट कर्ज माफ करना चाहिए. अगर वो माफ नहीं कर सके तो हम कांग्रेस के माध्यम से, लोकशाही माध्यम से हम इस शहर में रास्ता रोको आंदोलन करेंगे और कांग्रेस रास्ते पे उतरेंगे.